KNH NEWS-24.
राहुरी वर्धमान ज्वेलर्स चोरी उघडकीस, मुख्य आरोपीवर 92 गुन्ह्यांची नोंद. राहुरी शहरातील वर्धमान ज्वेलर्स येथे 14 जुलै 2025 रोजी झालेल्या 60,45,000 रुपये किमतीच्या चोरीचा गुन्हा अखेर उघडकीस आला असून या प्रकरणातील मुख्य आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी याच्यावर देशभरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल 92 गुन्हे दाखल असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. फिर्यादी यांनी राहुरी येथील दुकानात अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने व CCTV DVR चोरून फरार झाले होते. सुरुवातीला कोणताही थेट पुरावा नसताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपासाची सखोल दिशा ठरवली. हेच आरोपी पुणे जिल्ह्यातील यवत पोलीस स्टेशन हद्दीतील तत्सम गुन्ह्यातही सहभागी असल्याचे निष्पन्न झाले आहे. राहुरी police station, Yavat police station व पुणे जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एकत्रितपणे काम करत विकी सिंग कल्याणी राहणार पुणे, अतुल सुरेश खंडागळे राहणार पुणे आणि त्यांच्या इतर चार साथीदारांना लोणीकंद पुणे येथून अटक करण्यात यश मिळवले आहे. प्रथम आरोपींना यवत येथील गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना राहुरी गुन्ह्यात दाखल करण्यात आले. दिनांक 25 जुलै रोजी आरोपींना न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी मिळवण्यात आली असून दिनांक 2 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कोठडी वाढवण्यात आली आहे. या कस्टडी दरम्यान आरोपी विकी सिंग यांनी 4,95,269 रुपये किमतीच्या चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्याची कबुली दिली असून पोलिसांनी सदर मुद्देमाल जप्त केला आहे. KNH news 24साठी यासिन सय्यद, राहुरी.